आगामी विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर असताना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तरुणांना आर्थिक मदतीची मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच सरकार आता ladka bhau yojana घेऊन आलंय, तर दुसरीकडे या लाडका भाऊ योजनेला विरोध होताना दिसतोय. maharashtra काँग्रेस नेत्या आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी लाडका भाऊ योजनेला विरोध दर्शवलाय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत यशोमती ठाकूर यांनी राज्य सरकारला प्रश्न विचारलाय. त्या म्हणाल्यात की मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ladka bhau yojana जाहीर केली आहे. या योजनेत त्यांनी सहा, आठ आणि बारा हजार असे मानधन देणार असल्याचे जाहीर केलंय. लाडक्या भावाला सहा, आठ आणि बारा हजार देताय, तर लाडक्या बहिणीला पंधराशे का? महिलांची किंमत एवढी कमी आहे का? शिकलेल्या महिलांना पैसे का देत नाहीत? फक्त मतदानासाठी तुम्ही करत आहात का? लाडक्या बहिणीला देखील पाच हजारांच्या वर पैसे यावेत अशी माझी मागणी आहे.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ladka bhau yojana डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाहीये, तुम्ही लाडक्या भावाला जर सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार देताय तर लाडक्या बहिणीला पंधरा पंधराशे का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग पंधराशे रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग पंधराशेच आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील पाच हजाराच्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.